नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 21 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3850 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2130 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2900 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 5750 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5750 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9900 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6170 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3200 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4520 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. ते होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.